अखिल भारतीय महानुभाव संमेलन तसेच श्रीमद भागवत जयंती महोत्सव गुजरात राज्यातील वाळवील गावात शुभारंभ झाला. अखिल भारतीय महानुभाव संमेलनाचे आयोजक माननीय नगरसेवक तथा माननीय सभागृह नेते Nashik महानगरपालिका भाजप नेते दिनकर पाटील यांच्या पुढाकारानं संमेलनाचे आयोजन करण्यात आलं होतं. दिनांक 20, 21 आणि 22 डिसेंबर या कालावधीत या संमेलनाचे आयोजन करण्यात आलंय. माननीय आमदार जितूभाऊ चौधरी यांची विशेष उपस्थिती यावेळी लाभली आहे. अखिल भारतीय धर्म प्रसारण सभेचे अध्यक्ष शरद ढोले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संमेलनाची सुरुवात करण्यात आली. अखिल भारतीय महानुभाव संमेलनाच्या अध्यक्षपदी चामदेवकर बाबा यांची निवड करण्यात आली. दरम्यान या कार्यक्रमाच्या प्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून जितूभाऊ चौधरी, माननीय आमदार बाळासाहेब सानप, आमदार सुनील भुसार, दत्ता गायकवाड, प्रकाश ननावरे, राजेंद्र जायभावे, माननीय नगरसेविका लताबाई पाटील, युवा ऊर्जा फाउंडेशनचे अध्यक्ष अमोल दिनकर पाटील, छबू नागरे, मधुकर खांडबहाले, रमेश खांडबहाले आदी प्रमुख मान्यवर अखिल भारतीय महानुभाव संमेलन श्रीमद भागवत गीता जयंती महोत्सव प्रसंगी उपस्थित होते. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते झेंडावंदन, मंदिराचे उद्घाटन, दीपप्रज्वलन, उपस्थित मान्यवरांचा सत्कार यावेळी करण्यात आला.
सर्वत्र श्री चक्रधर सतत मागे गाती ध्वज फडके.
कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. श्रीमद भगवद्गीतेमध्ये अनेक अध्याय आहेत. वेद समेत त्या विचाराप्रमाणे आपण जाणं हे आपल्यासाठी किती आनंददायी असू शकतं. हेही अतिशय सुंदर असं मोहक रूप इथे आपल्याला दिसतंय. सर्वजण भगवान शंकर आचार्य जावडेकर बाबाजी आजच्या हे तिचीच तेवत ठेवून अंधाराचं साम्राज्य मला मिळू दे. एकदा जोरात सर्वांसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. सार करून आमचं आरोग्य हे चांगलं राहू दे.
यावेळी संमेलनासाठी उपस्थित असलेल्या मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया Jagar Jansthan वृत्तवाहिनीकडे बोलताना दिली आहे.
म्हणजे अर्जुनाचा संभ्रम संपला म्हणजे काय झालं? तत्वज्ञान असं सांगितलं की एका बाजूला अर्जुन उभा आहे, एका बाजूला कृष्ण उभा आहे. दिसायला अर्जुन आणि कृष्ण हे दोघं वेगळे दिसत आहेत, पण श्रीकृष्णानं तत्वज्ञान असं सांगितलं की अर्जुनाचं आणि श्रीकृष्णाचं हृदय एक झालं. असं हृदया हृदय एक करणे आणि असं हृदयाहृदय एक करून प्रत्यक्ष दिसणारी चराचर सृष्टी जरी वेगळी असली तरी त्यात परमात्मा परमेश्वर एक आहे याची प्रत्यक्ष अनुभूती येणं आणि त्या अनुभूतीसाठी प्रत्यक्ष कर्म करणं, ते कर्म विकाररहित करण्यासाठी ज्ञान मिळणं, यासाठी सगळं गीता प्रपंच आहे. आणि त्या गीतेच्या जयंतीच्या निमित्तानं आज आपण इथं जमलेलो आहोत. या संमेलनाच्या निमित्तानं आता पूर्ववर्ती वक्त्यांनी पण सांगितलं की नागराज बाबांनी सुद्धा या भागामध्ये बरंच मोठं काम केलं. माझं भाग्य असं की 1997 साली पेठला करवीर पीठाचे पूज्य शंकराचार्य आणि पूज्य महंत नागराज बाबा ह्यांच्या संयुक्त उपस्थितीमध्ये काही लाख लोकांची एक धर्मसभा झाली होती. आणि ती धर्मसभा झाली होती कशासाठी? तर ती धर्मसभा या भागातलं धर्मांतर थांबवण्यासाठी झाली होती.
अन्ना जी केवल एकमात्र निमित्त रूप से आपके लिए यहाँ पर खड़े हुए। अन्ना जी ने वह बीज लगा दिया है। जिस तरह से माननीय लाल कृष्ण जी आडवाणी, मुरली मनोहर जी जोशी रथ यात्रा को शुरू करते हुए संपूर्ण भारतवर्ष में घूमे, अनेक जगहों पर आंदोलन हुए, अनेक जगहों पर उन्हें रोका गया, जेल में डाला भी गया, परंतु कार सेवकों के साथ में मिलकर के उन्होंने फैजाबाद अयोध्या में जाकर के शहीदी दी और वह ढांचा गिरा दिया गया। और उसके बाद माननीय सर्वोच्च न्यायालय के फैसले ने संपूर्ण देश को स्तब्ध कर दिया। बाद में कमल अस्तित्व में आए और कमल जिस जगह पर होता है नीचे दलदल होती है और ऊपर महालक्ष्मी कह लीजिए या ईश्वर स्वयं विराजमान होते हैं। ऐसी अनूठी और अप्रियतम सौंदर्यता उसके अंदर होती है।
ग्रंथ हा त्यांनी अर्जुनाला निमित्त करून सांगितला. त्या ग्रंथाची आपण जयंती साजरी करत आहोत. त्या ग्रंथामध्ये श्रीकृष्ण चक्रवर्ती महाराज म्हणतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, म्हणजे जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते तेव्हा मी अवतार धारण करतो. असाच या शके 1100 मध्ये या कलियुगामध्ये या समाजामध्ये, Maharashtra मध्ये नव्हे तर पूर्ण भारतामध्ये जी धर्माला ग्लानी आलेली होती की या समाजाला, या मानवाला 365 दिवस व्रत वैकल्यामध्ये वेगवेगळ्यामध्ये जखडून ठेवलं होतं. तेव्हा श्री चक्रधर स्वामी भडोसून आले आणि या Maharashtra मध्ये त्यांनी आपला अवतार कार्य केलं. म्हणून अवतार कार्यामध्ये त्यांनी जीवाचा उद्धार केला आणि जीवाचा उद्धार करून ज्ञान आणि प्रेमाचं दातृत्व केलं.
ते स्वांगे त्यांनी आचरून दाखवलं. तर असा हा जे स्थान ज्या साधनदाता परमेश्वराचं भडोसला आहे ते स्थान आम्हाला वंदनासाठी भेटावं. गेल्या वर्षी आम्ही गेलो होतो तर ते स्थान आम्हाला वंदन करण्यात आलं नाही. आम्ही त्या मस्जिदीच्या बाहेर होतो. आम्ही त्यांना विनंतीही केली की आम्हाला आतमध्ये जाऊ द्या, वंदन करू द्या. ते म्हणे नाही, जाता येत नाही. तुम्ही दोन लक्झऱ्या होत्या तिथं जाताना आलं, खरं खंत वाटली. त्यावेळेस अण्णाची आठवण आली, कारण त्यांनी संमेलनामधून गेल्या वेळेस जे 7 मागण्या शासनासमोर ठेवल्या होत्या त्यात ही एक मागणी आहे की त्या स्थानाचं जे संगोपन व्हावं या पंथाकून आमच्या ताब्यामध्ये ते द्यावं, सद्भक्तांना वंदन करण्यासाठी द्यावं. आणि अशी ही अण्णांची जी तळमळ आहे ती अण्णाचीच नव्हे तर पूर्ण समाजाची, पूर्ण पंथाची, ज्या ज्या ठिकाणी आपल्याला स्थान आहे साधनदाता सर्वज्ञ श्री जगत स्वामींचं ते वंदन करण्यात यावं अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो.
दरम्यान अखिल भारतीय महानुभाव संमेलन तसेच श्रीमद भागवत गीता जयंती महोत्सवाचे आयोजक दिनकर पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केलंय.
हा धर्म पुढे जावा हा खरा हेतू आहे आणि हा धर्माचं काम वाढावं. आदिवासी बंधू भगिनी असूनही फार मोठ्या प्रमाणामध्ये गुजरात राज्यामध्ये वलसाड जिल्हा असेल, डांग जिल्हा असेल, Maharashtra राज्यातला पालघर जिल्हा असेल, Nashik जिल्ह्यातला त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगाणा, हरसूल, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी या भागामध्ये, आदिवासी भागामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये बंधू भगिनींनो आपल्या धर्माचं काम झालेलं आहे. आणि हे काम आज जर या ठिकाणी आणखीन पुढे न्यायचं असेल तर आपल्याला हे संमेलन घेणं गरजेचं होतं. डोले साहेब, या ठिकाणी जी गर्दी होणार आहे ती संध्याकाळपासून होईल. या भागातले सर्व बंधू भगिनी निश्चितपणे या 3 दिवसाच्या संमेलनाला येणार आहेत आणि त्यांच्या आग्रह असतो, त्यांच्या कामामुळे, त्यांच्या या धर्म अतिशय चांगलं काम केल्यामुळे आपण हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवतो. जर त्याच देवाचं स्थान, त्याचं जन्मस्थान आपल्या ताब्यात नसेल, आपल्याला दर्शन करायला मिळत नसेल, आणि मग आपण कशासाठी आहोत? आपले 2 संमेलन पहिले Nashik मध्ये झाले, 2002 ला झालं, 2022 ला झालं. आपण त्या ठिकाणी 7 मागण्या होत्या, त्यात प्रामुख्याने ही मागणी होती. त्याच्यातून अनेक मागण्या Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मान्य केलेलं आहे. कालच मला वाटतो मराठी विद्यापीठाची त्यांनी ते काल परवानगी दिलेली आहे. जवळजवळ 200 कोटी रुपये मानभव पंथाला, मंदिरांना दिलेले आहेत. परंतु हे काम सर्वात महत्वाचं आहे की आपलं स्थान ज्या चक्रधर स्वामींचा जन्म झाला ते आपल्याला मिळावं, हा खरा हेतू आहे.
यावेळी परमपूज्य माननीय श्री सुकनेकर बाबा शास्त्री, परमपूज्य श्री वाल्हेकर बाबा पातुरकर, परमपूज्य श्री दत्तराज बाबा चिरडे, परमपूज्य महेंद्रमुनी बाबा कपाटे, परमपूज्य भागवताचार्य चिरडे बाबा, परमपूज्य डोळसकर बाबा शास्त्री, परमपूज्य साईराज बाबा शास्त्री, परमपूज्य गोपीराज शास्त्री सुकनेकर, परमपूज्य बाळकृष्ण दादा लोणारकर, परमपूज्य श्री कृष्णराज बाबा मराठे, परमपूज्य भाईदेव मुनी मानेकर, परमपूज्य कृष्णराज बाबा विद्वांस, परमपूज्य दामोदर अण्णा पथारे, परमपूज्य बुद्धिसागर बाबा कपाटे आदी यावेळी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.